तरतूद पाहिजे. आणि उद्या लिकेज केव्हा काढून देणार तुम्ही?
लिकेज कधी काढता?
उद्या होऊन जाईल सर.
तुम्ही आता सांगायचं तर मला चार दिवस लेट लागेल.
केस नंबर केस.
हा, उशिरा सांगा, पण लय करून द्या.
आणि पूर्ण वार्डामध्ये पाईप पूर्ण वार्डामध्ये पाईपलाईन जोडायची राहिली, ते का केव्हा जोडणार?
थांबा थांबा साहेब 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 एक मिनिट एक मिनिट,
बरं बरं ठीक आहे.
ती पाईपलाईन सांग ना,
उपप्रश्न नंतर करू आपण.
बरं चालेल, ओके ओके ठीक आहे.
मला तुमची सगळ्यात पहिले मामा मामा
उघडी पाईपलाईन ती उघडीची पंचायत घरपट्टी.
थांबा एक मिनिट.
एक मिनिट, रेकॉर्डिंग चालू आहे.
थांबा, एक एक एका एकाच
तुम्ही मला सांगा की तुम्ही जे पाणी सोडणार गावाला ते पाणी कोणतं सोडणार?
मी यांचं जे अ, पहिले एक्झिस्टिंग आहे तोच सोडत आहे.
ते पूर्णाची चालणार
एक्झिस्टिंग सोडणार आहे. जुन्या कायमस्वरूपी नळ योजनेचं पाणी सोडण्यासाठी यांना आज सूचना करू लागलो मी.
सध्या.
सर एक प्रश्न, जुन्या पाईपलाईन फोडलेल्या आहेत ते, त्याचं काय आहे सांगा. पाय नवीन पाईपलाईन टाकताना फोडलेले आहे पूर्ण.
त्याच्यामध्ये ते त्याच्यामध्ये आलं ना साहेब, ते त्याच्यामध्ये आलं.
हां, ते करणार का ते?
त्यांनी आपल्याला काय सांगितलं?
हे अंतर्गत मध्ये करणार ते करणार.
हां, करणार ना? हां ठीक आहे.
आपला पहिला मुद्दा काय आहे की गावात पाणी पुरवठा केव्हा सोडणार, त्यासाठी लागणारा कार्यक्रम काय काय आहे, जिथे जिथे लिकेज आहेत, ती एक असो, दोन असो, दहा असो, व ते आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. काम तुम्ही घेतलेलं आहे, तुम्ही आता वर्क ऑर्डर भेटून बरेच वर्ष झाले असतील, महिने झाले असतील, दिवस झाले असतील. तुमच्या जे ठरवलेलं नियोजित काम आहे त्या कामाच्या अंतर्गत जर का तुमचं उद्या नियोजित आहे तर मला उद्या पाणी सोडलेलं लागेल. तुम्हाला रात्री काम करायचं तर रात्री करा, दिवसा करायचं दिवसा करा, बरोबर आहे.
मीटिंग चालू आहे जल जीवन मिशनची.
सर, त्याच्यावर माझा मुद्दा राहील.
पहिलं उद्या तुम्ही ही जोडून घ्या आणि पाणी सुरू करा.
आणि तुम्ही अजून एक ऐकून घ्या, जुनी कायमस्वरूपी नळ योजना याचा अर्थ हा आहे की जी जलजीवन मिशन आहे तेच आहे.
लावतो मी तुम्हाला फोन हे झाले. हॅलो, हा
कारण
तेच ते. हां
अर्धा पाऊण तास.
कारण सांगतो तुम्हाला, जलजीवन मिशन योजना जी तुमची राबवण्यात येऊन राहिलेली आहे ही तुमची पहिल्या जुन्या योजनेला सुधारित योजना, सुधारणा जुळणी आहे, म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये रेट्रोफिटिंग हे नाव दिलेलं आहे शासन दरबारी.
हां हां हम्म. हां
त्या रेट्रोफिटिंगच्या अनुषंगानं तुम्ही त्या गावाची पाईपलाईनचं काम हाती घेतलं होतं.
हा.
हाती घेतलेलं काम किती दिवस झाले? आता जर का तुम्हाला अजून दोन दिवस लागत असतील तर तुम्ही दोन दिवस अजून सांगा, मी त्याच्यानंतर तुमच्यावरती दंडात्मक कारवाई प्रस्तावित करील. तुमचे ओनर कोण आहेत,
अतुल लावटे,
अतुल लावटी.
तुमच्या फर्मचं नाव काय आहे?
अतुल इंजिनिअरिंग सर्व्हिसेस.
मी त्यांच्यावरती सरळ सरळ जो तुमचा जो वेळ लागणार आहे त्या वेळेच्या हिशोबाने तुम्ही वेळ सांगितला, जर का त्या मुदतीत तुम्ही केले तर मी दंड आकारणी करील आणि ती दंड आकारणी ग्रामपंचायत आणि आम्ही जी शासकीय नियमावलीत बसेल त्यानुसार देऊ.
दंड आकारला जाईल ना तो.
मग आम्हाला तुम्ही त्यावेळेस कारण नका सांगू की आम्हाला हे उपलब्ध झालं नाही ते उपलब्ध झालं नाही. मी फक्त आणि फक्त जे काम तुम्ही हाती घेतलं यापूर्वी ते काम पूर्ण करण्याबाबत बोलत आहे, समजलं?
हॅलो, हां सर, ग्रामपंचायत.
आता पुढचा प्रश्न सांगा. दिवस शर्ती अधीन राहून काम भरलं नाही. आता मला सांगा की तुम्हाला ते लिकेज काढल्यानंतर जर का कॉन्क्रिटिंग आवश्यक वाटते पाणी पुरवठा सुरू करायला तर तुम्ही ते का नाही करत?
सर, ते आपले सर होते ना, त्यांनी कॉन्क्रीट मध्ये बंद करायला सांगितलं होतं, नाही तर कॉन्क्रीट
ते सर कॉन्क्रीट बंद करण्यासाठी म्हणजे तुमचा यापूर्वीचा जो सब्जेक्ट होता तो विषय असा होता की तुम्ही एका रोडमध्ये दोन ट्रेंच केलेले आहेत, दोन नाल्या केलेल्या आहेत.
हो हो काही ठिकाणी केलेलं आहे.
त्या एक मिनिट साहेब,
काही ठिकाणी
बोलो बोलो.
आता मी तुमच्या वतीने बोलत आहे.
बरोबर, हो हो बरोबर.
तुम्ही ज्या रोडमध्ये दोन ट्रेंच केलेले आहेत, तुमच्या अंदाजपत्रकात तरतूद जी असेल तुम्ही त्या तरतुदीच्या बाहेर जाणार आहे का?
नाही.
मग ट्रेंच पुरतं तुम्ही कॉन्क्रिटिंग करणार तर तुम्हाला पूर्ण अखंड रोड करायचा होता,
मी आता ट्रेंचच करायचं सर फक्त दोन.
ट्रेंच करायची आहे, ठीक आहे.
हां.
ते जर का आमच्या कार्यालयामार्फत अभियंत्यामार्फत जर का तुम्हाला त्या सूचना असतील की ते काम थांबवून पहिले लिकेज काढणे आणि त्याच्यावर ते कॉन्क्रिटिंग करणे हे जर का नियोजित केलं असेल, सुचवलं असेल, काय नाही पुढे
हे काय
पोचून द्या. ही प्रथम जबाबदारी तुमच्यावर निश्चित होऊन राहिलेली आहे. त्यासाठी तुम्हाला एक दिवसची वेळ तुम्ही मागितली, तुम्हाला दोन दिवस लागत असतील दोन दिवस सांगा. तिसऱ्या दिवशी मी रविवार असो, शनिवार असो, शासकीय सुट्टी असो, काही असो, इथे पाहणी करण्यासाठी आमच्या विभागावरून लोक येतील, ग्रामपंचायतचे पदाधिकारी, कर्मचारी, जे तुमचे ग्रामस्थ आपले जे ज्याला आपण प्रतिष्ठित नागरिक म्हणतो यांच्या समक्ष पाहणी करू. त्यावेळी मात्र जर पाणी सुटलं नसेल तर आम्ही तुम तुम्ही त्याचे दोषी ठरवून तुमच्यावर काय कारवाई प्रस्तावित करायची आम्ही आमच्या नियमावलीत बसून करू. ठीक आहे. आता तुमचा मुद्दा दुसरा काही आहे का बाकी?
मी सांगू का सर, मला इथं धमकी आहे तर उद्या जिथं जोडायचं का?
तो अनऑफिशियल विषय, तो आपण ह्या रेकॉर्डिंगच्या नंतर बोलू.
नाही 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 ते सहकार्य लागेल मला उद्या.
नाही, सहकार्य तुम्हाला लागेल ना, भेटेल ना,
उद्या काम करायचं हा, ते
नाही
सहकार्य भेटेल.
स्पॉटला, नाही तर मी तिथं येऊ शकत नाही, कारण मला धमकी
बा साहेब, आता
कुठल्या कुठल्या धमकीवर राहील तुम्हाला सांगा.
देते तिथे. त्या त्या स्पॉटलाच उद्या जिथं जोडा हो,
पण ते ह्यात ना तुम्ही एकदा फक्त ते खाली खोदून एकदा पाईप टाकून त्याच्यावर कॉन्क्रीट करा, त्याच्यानंतर काय कुठं कोण काय करणार नाही.
मला डायरेक्ट तिथं मा-
तुम्ही कॉन्क्रीट टाकतच नाही त्याच्यावर, तर मग
हो, या ह्या माणसाला आम्ही ठेवतो इथं.
नाही नाही मग विषय आहे
हे
तुम्हाला कॉन्क्रीट
ना.
अशोक
देतच नाही.
नाही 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 नाही
उपसरपंच काम करू राहिले तिथं.
एक मिनिट याच्यावर चांगला तोडगा आहे.
तिथं गेल्याच्या नंतर हो
तुमचा एकच प्रॉब्लेम आहे ना की मला काम करताना अडचणी येऊन राहिल्या.
हा, एकच आहे.
हा अडचणी येतात.
ओके,
हा,
हो, दुसरा काय नाही कुठला.
त्याच्या पुढचा दुसरा कोणता प्रॉब्लेम आहे? सरपंच महोदय आणि सचिव महोदय,
सरपंच, उपसरपंच ते तुमच्या सोबत राहते.
थांबा थांबा साहेब साहेब रेकॉर्डिंग करायला लागले ते. तर आता तो पूर्ण विषय आणायला ऐरणीवर.
हो
हम्म.
आता सरपंच महोदय, उपसरपंच महोदय आणि सचिव साहेब, आपणास मी याद्वारे विनंती करतो, कंत्राटदार यांचे जे कर्मचारी आहेत, काम करणारे यंत्रणेतले समाविष्ट लोक जे आहेत, त्या लोकांना जर का इथे ग्रामपंचायतच्या अखत्यारीत, ग्रामपंचायत जागेत किंवा ग्रामपंचायतच्या योजनेचा साठी वापर उपरात वापरात घेणारी जी योजना आहे त्या कामी जर का काही अडचणी नसेल, समजा काही काम करून देण्यास मज्जाव करत असतील, अडचणी निर्माण करत असतील, केलेलं काम वारंवार पडत असेल, त्यासाठी तुम्ही आम्हाला तितकं सहकार्य करा.
हम्म. हम्म.
तुमचा पाणीपुरवठा कर्मचारी किंवा ग्रामपंचायत कर्मचारी, तुम्हाला जे सुयोग्य योग्य वाटतात असे कोणीतरी जबाबदार व्यक्ती यांच्यासोबत तुम्ही सुद्धा काम करायच्या पहिले सूचना करायची आहे की आम्हाला या या ठिकाणी अशी अशी अडचण मागच्या वेळी आली होती, यावेळेस येऊ नये म्हणून तुमचा कोणती तरी जबाबदार व्यक्ती आमच्यावर द्या.
सूचना करायची इकडं. हम्म. येऊ शकते.
हा
तुम्ही म्हणसाल टायमावर मी विहीर खोदतो आणि शिनतो, ते जमणार नाही.
नाही.
आजच साहेब त्याची व्यवस्था करून ठेवा तुम्ही.
हं.
तुम्ही ते कधी करणार?
आणि मला उद्या
आम्ही उभे राहू तिथं. कधी करता ते?
हां,
सकाळी अकरा वाजेस्तोवर तुम्ही वेळ मागितलाय तर उद्या तुम्हाला वेळ मागून पाहिजे.
उद्याच. ठीक.
चाल साहेब, आता मंजुराचा आभाळ बंद राहिल्यामुळं समजा आज तुम्ही शब्द देईल.
मजूर हा तुमचा रिपोर्ट आहे, हा तुम्ही हा तुम्ही टेंडर भरतानाचा विषय.
मंजूर हा महत्वाचा भेटला तर उद्याच होईल शंभर टक्के.
मजूर आम्ही तुम्हाला आणून देऊ
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
ते काही कारण सांगू ना तुमचं.
किंवा उपलब्ध होत नाही, हे कारण आम्हाला चालणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे सर.
तुम्हाला तांत्रिक काय अडचण आहे, त्या तांत्रिक अडचणीतली एक अडचण जी तांत्रिक नसून एक वैयक्तिक अडचण म्हणा किंवा काहीतरी ज्याला आपण अ असामाजिक वगैरे जे काही पाणी सोडताय त्या गावात त्या वारात सर्वकडे पाणी सुरू होतं.
हा हो,
नाही, ते
आज रोजी
बंद
चालू आहे का?
तिकडे समीरचं तिकडे पाणी बंद येणार आहे. पत्र पत्रकार समीर.
या यांनी काम हाती घेण्यापूर्वी सुरू होतं.
म्हणजे आता ही पाईपलाईन झाल्यामुळे बंद झाले ना.
मग तर सांग ना तू.
हा, मग ते सांग.
मग एक त्याला विचार लागेल ना, बरोबर तुम्ही कन्फ्युज व्हायला लागले ना. याच्यापूर्वी सुरू होतं, यांनी काम हाती घ्यायच्या पहिले,
हो,
हो हो,
यांनी काम हाती घेतल्यानंतर बंद पडलं.
बंद पडलं ते.
बंद पडलं. हा,
आता जे यांनी काम चालू केलं, यांचं काम सुरू होतं, प्रगतीत होतं, त्यावेळेस जर इथे ज्या ज्या ठिकाणी बंद होतं त्याच्या ठिकाणी सुरू करण्यासाठी काय करावं लागते आपल्याला?
त्याच्या ठिकाणी आपल्याला ते जी पाईपलाईन जायली सोसायटी जवळून त्याला अटॅच केलं तर मग ते चालू होऊन जाते.
बर,
जोडावं लागतं ते.
तुम्ही लक्षात घ्या, सोसायटीचा स्पॉट कोणता, तिथली पाईपलाईन कोणती, म्हणजे जेणेकरून तुमचा तो पण हातात येऊ शकतो. आपल्याजवळ वेळ आहे, आपल्याजवळ यंत्रणा बी आहे, बरोबर आहे का? म्हणजे तुमचा वार्ड क्रमांक एक, चार आणि पाच झाला कव्हर.
पाच.
दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत दुसरबीड या गावासाठी मंजूर असलेली जल जीवन मिशन योजना सुधारणा सुधारणात्मक जुळणी करण्याच्या कामाच्या मधील समस्यांबाबत एकत्रित आलेलो आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत मधील माननीय सरपंच, उपसरपंच, सचिव साहेब, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि आम्ही ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग सिंदखेड राजा येथील कर्मचारी लोक या समस्येच्या निवारणाकरिता आज ग्रामपंचायतीत आलेलो आहे. ग्रामपंचायतमधील समस्या ह्या बऱ्यापैकी समजून उमजून घेतलेल्या आहेत. त्या समस्यांपैकी महत्त्वाची आणि ठोस अशी गावाला पाणी टंचाई पूर्व काळात आणि पाणी टंचाई काळात या दोन्ही काळाचा विचार करून पाणी टंचाई सुरू होण्यापूर्वी जे कंत्राटदार मे अतुल इंजिनिअरिंग्स यांनी हातात घेतलेले आहेत, त्यांनी निदान सोमवारपर्यंत ज्या गावाच्या पाणीपुरवठा सुरू करण्याच्या मधात त्रुटी अडचणी असतील त्या परिपूर्णतेपरी सॉल्व्ह करून, निवाडा करून सोमवारपर्यंत पाणीपुरवठा सुरू करावा, अशा मागणीनुसार आपण कंत्राटदार यांनाकडे आज रोजी सक्त सूचना केलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत. त्यासोबतच गावातील अस्तित्वातील पाणी पुरवठा करण्याची साधने, उपांगे, त्याच्यात आपण सार्वजनिक विहिरी म्हणतो ज्या ग्रामपंचायतीच्या मालकीच्या आहेत, हातपंप आहेत, विंधन विहिरी आहेत, गावातील लोकसंख्या आहे, गुराढोरांची संख्या आहे, इतर काही बाबी आहेत ज्या अनुषंगिक शब्द वापरण्यात आल्यानुसार आपण त्या पाणीपुरवठा सुरू करण्यासाठी आणि पाणी टंचाई काळात गावाला कोणत्या प्रकारची पाणी टंचाई होऊ नये या अनुषंगाने आपण माहिती पण घेतली. जर काही उद्भवली पाणी टंचाई उद्भवल्यास आपल्याला आवश्यक ती उपाययोजना करता येणे शक्य होईल. आराखड्याप्रमाणे तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. आराखड्यामध्ये तरतुदी केल्याशिवाय आपल्याला काम करता येत नाही. गावातील जी लिकेजेस आहेत त्याचा मुद्दा ऐरणीवरचा होता, तो मुद्दा आपण आज मांडलेला आहे. कंत्राटदारांनी त्यांच्या समस्या दिलेल्या आहेत, मांडलेल्या आहेत, त्या समस्यांचा निवाडा इथे झालेला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी प्रथमतः सर्व गावात त्या पाईपलाईनवरती काम हाती ज्या पाईपलाईनचं घेतलं त्या पाईपलाईनवरचे लिकेजेस काढणे, आवश्यक त्या ठिकाणी त्वरित सोबत सोबतच कॉन्क्रिटिंग करणे, या कामी सरपंच महोदय, सचिव महोदय, ग्रामपंचायतचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक यांनी सहकार्य करणे अपेक्षित असल्यामुळे त्यांना सुद्धा या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे.
बोला. हो.
विनंती करण्यात त्यांनी आपल्याला होकार दर्शवलेला आहे. त्यामुळे येत्या दोन किंवा तीन दिवसात पावास पाणीपुरवठा सुरू होईल अशी अपेक्षा ठेवून आणि कंत्राटदारांना सक्त सूचना देऊन आजची ही सभा संपन्न झाली असं सरपंच महोदय आणि सचिव महोदय यांच्या अनुमतीने जाहीर करतो.